ती तपासाचा आणि चौकशीचा भाग आहे जालना जिल्ह्याचे आमचे एस पी साहेब त्याच्यात पूर्ण लक्ष घालून नयेत आणि ते खोलापर्यंत जाणारे ती याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे मला धमकी नाही तिथे एवढी आणखीन ही ही अवला धमकी देणारे फायदा नाही होऊ शकत पण एक गोष्ट सत्य आणि खरी पण आहे की हे खूप मोठं षडयंत्र कट रचला गेला त्याला काय म्हणायचं समजा आत्तेचा खुनाचा किंवा काय घातपाताचा जे काय असेल ते केलं केलं गेलं एका नीच वृत्तीनं ही कट रचला घाट घातला असल्या पैदेशीला मी नाही घेणार पण बाळ हे गोष्ट लक्षात ठेवतो तू जरी नेताशील लैचुकीचं ठिकाण हात टाकलं असता हे तू विसरून गेलास तू तुझं आयुष्य जगवायला पाहिजे होतं तू तुझं तु करिअर करायला पाहिजे होतं तू तुझं तु काय असं तु तु ते तुझी पद्धत होती तू लोकांना काय केलं तेच जर दुसरीकडं करायला गेला तर तुला सुट्टी नसती मिळत तू हे काही करायला नको होत पण एक सांगतो याच्यातून मी आता याच्यावर सविस्तर सकाळी अकरा वाजता बनणार मी तर ऐकतोय मी तुमच्याशी तु फक्त एवढ्यासाठी बोललो आत्ता मराठा बांधवांची आंतरवादीकडं गर्दी व्हायला लागली कारण घटनाच खूप गंभीर आहे करणारापेक्षा करून घेणारा करून घेणाऱ्यांनी खूप चुकीचं पाऊल उचललंय आणि खूप चुकीच्या ठिकाणी हात घातला तो तुला आणखीन माहित नाही मी सुद्धा पाणी पाजू शकतो मी क्षेत्रिय कुळात आहे सहा करोड मराठ्यांच्या लेकरांसाठी आहे जो माणूस घरूनच कंपाळाचं कुंकू पुसून येतो तो समाजासाठी रक्त जाळून समाज मोठाही करतो आणि वेळ आली तर रक्त सांडायला सुद्धा बेत नाही तो क्षेत्रीय मराठा मी आहे ध्यानात ठेव फक्त माझं समाजाला आव्हान आहे की तुम्ही शांत राहू मी यांची पाठ पुरायला खंबीर आहे हे असले धुडके किती काय येतात आणि किती का जातील असल्या खरकाट्या फायदेशीला आम्ही उभा बांधव त्यामुळं आपण शांत राहू मी व्यवस्थित एवढी टप्पर नाही कोणाची ही गोष्ट करायची लक्षात ठेव मला कळलं नाही पुढे तू काय करणार आहे कोणाला कळलं नाही तो ह्या आयुष्यातली पहिली वेळ असत करायच्या अगोदर तुझं सगळं निरोडवीस साहेब गांभीर्यानं लक्ष ठेवतील कसल्या कामात आदेश देतात फडणवीस साहेब कसल्या चौकाशा आता ह्याच्या सुद्धा गांभीर्याने लक्ष घालून आदेश देतील हा जो करून घेणारा नेता आहे याचा आता, आता शेवट करतील फडणीस साहेब ही सुद्धा खात्री आहे बघूया आता पुढे काय करतात पटेल तुमच्या हत्येचा कट रचना मागे कोणत्या नेत्याचा असू शकतो तुम्हाला वाटतं की अडीच कोटी रुपयाची किंमत देखील माहिती आहे लय मोठी मी त्याच रेकॉर्डिंग ऐकतोय ते सगळं ऐकतं म्हणून मी आज काही बोलणार नाही मी उद्या सकाळी अकरा वाजता सगळं मांडतो नावानिशी मांडतो आता एकच म्हणणं आहे आमचं गृह मंत्रालयानं म्हणजेच फडणवीस साहेबांना याच्यात आता वारक्याने लक्ष घालणं गरजेचं आहे याला किती वेळेस माफ करणार असं जर होत राहिलं तर सरकारला सुद्धा बट्टा आहे डाग आहे त्याच्यामुळं आता शेवटच्या कडीपर्यंत जा आणि आता मात्र याचा शेवट करा आमचं सांगायचं काम होतं आम्ही ते सांगितलं हा आम्ही सांगितलं बा असं असं झालंय बघाय चौकशी करू आमचं काय नाही आमचं काम आम्ही केलं तुम्हाला सांगायचं कारण आम्ही कायद्याला मानतो लोकशाहीला मानतो पुढचा प्रश्न मुख्यमंत्री बघतील उच्चस्तरीय करायचं का सखोल आधी तपास करायचा का करायला लावायचा आहे मला तर वाटतं शेवटच्या बोडापर्यंत कोणी पण असू देतील जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब टगडीला धरून उडणारी इथपर्यंत खात्री आहे नाही झालं तर पुढे बघू नेत्याला अटक करावी अशी तुमची मागणी आहे का या प्रकरणामध्ये जो कोणी आहे ज्याचं नाव नाव तर तुम्ही घेतलेलं नाही पण जो कोणी आहे जबाबदार मी कधी का काय म्हणतात ना ते बोलायला लागलो ना पोटात ठेवतो इकडे ठेवतो उद्या सरळ करणार मी सगळं सगळं क्लिअर काय ते काय करायचंय ते पोलीस प्रशासन ठरवलं गृह मंत्रालय ठरवा मुख्यमंत्री ठरवतील थारूणी फडणवीस साहेब ठरवतील आमचे शिंदेसाहेब आहेत दादाई लक्ष ठेवून असतील याच्यावरती बघूया काय <laughs> काय होत आहे काय काय नाही सांगण्याचं काम होतं प्रशासनाला अगोदर सांगणं गरजेचं होतं जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही का सांगितलं नाही आमची प्रक्रिया आम्ही पुरी केली मी त्याच्यात का बोलत नाही तर तो तपासाचा भाग त्याच्या तपास सुरू आहे त्याच्यावरती आता ते सकोल घेतील ना सगळं उद्या सकाळी वाजता तुम्ही पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती आहे काय काय तुम्ही या पत्रकार परिषदेमध्ये सादर करणार नाही आता सकाळी सगळं देतो सगळंच अकरा वाजता मीडियाच्या बांधवांच्या समोर सगळं होणार एक सांगतो बेटा तू लय चुकी लय चुकीच्या ठिकाणी हात टाकला तू नेता म्हणूनच वागायला पाहिजे होतं तू खूप चुकीला पाटील यामध्ये आता हे जे दोन संशयित पोलिसांनी ताब्यात घेतलेले यामध्ये तुमचा सुद्धा एक जुना सहकार्य आहे काय नेमकं कारण आहे की तुमचा सहकारीच तुमच्या विरोधात जातो आणि अशा प्रकारचं कृत्य तो करू शकतो मला बाकीच काही माहिती मला फक्त एवढंच माहिती आहे करून घेणारा आणि त्याच्याबद्दलची भूमिका उद्या काय असल नसल त्याचे सगळं पोलीस बघतील ही खूप मोठी साखळी आहे लहान नाहीये तुम्हाला वाटतं इतकं साधन आहे गंभीर हे खूप मोठा डाव आणि कट आहे की का काय एक दोन असं नाही ही खूप मोठी साखळी आहे त्यांचं कामच आहे एखादा जर नाही आला तर त्याला बदनाम करायचं मग बदनाम करण्यासाठी कोणाला पत्रकार परिषदा घ्यायला कोणाला खोटे व्हिडिओ बनवायला लाव कोणाला खोट्या त्या रेकॉर्डिंग तयार करायला लावत ते टाक पण स्वच्छ मनानं सच्च्या मराठा समाजासाठी काम केलं मी प्रामाणिक केलं म्हणून आता हे काहीतरी डाग लावायचा ही खोटाने करायची कधीच यशस्वी देणार बी नाही आणि हे तिला मान्य पण नाही की तुम्ही चांगलं काम करणाऱ्याला अशा स्वरूपाचा बदनाम करा समाज माझा एवढा येडा नाही की तुम्ही खोटे नाट्य आरोप करणार किंवा खोटं नाटं हे करणार याला काही सापडणं देत असलं ते काही सापडणं बाकीचं मग शेवटी ते काय म्हणते त्याला याच्यावर आले पाटील प्रश्न असा आहे की गेले दोन वर्ष तुम्ही आंदोलन करतायत आंतरवालीमध्ये नऊ ते दहा उपोषण झाली आणि या दरम्यान तुमच्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या विविध ठिकाणी भाषण झाली त्यामध्ये तुम्ही असे प्राण आरोप केलेले आहेत की माझ्या जीवाला धोका दो, आहे कट रचला जाऊ शकतो आणि अशाच प्रकारचा एक कट आता हा उघडकीस आलेला आहे यातून काही सांगायचं आहे का तुम्हाला की अगोदर जे तुम्ही बोललात ते आता कुठं खरं खरं होताना दिसतंय असं मला दादा माहिती मिळते कोणच्या ना कोणच्या विभागात सरकारच्या म्हणतो मी प्रशासनाच्या आणि शासनाच्या कोणी ना, शास ना कोणीतरी असतो की ज्याला वाटतं नाही गरीबाच्या लेकरांसाठी लढतोय माहिती मिळाली असं कोणत्या नेत्या कशी कुणी असतात जेव्हा काही करायला लागला तर तिथल्याला वाटतं नाही गरीबाच्या लेखनासाठी करतो आपल्या जर गोष्ट कळाली ती सांगायची गावात असो शहरात असो किंवा कुठल्याही विभागात असो तिथं थोडं झालं लोक मला सांगतात इथून मागचे माहीत झालं मी मीडियात बोललो की ते लगेच माग सारखा आता हे असं शिजून ठेवलंय खूप पण आता हे सगळेच येणार आहेत यांना सुट्टी नाही आता आता सुरुवात झाली आता सुट्टी नाही ते सगळेच यायला लागले आता हळूहळू केले करायला गेले उच्चकासाठी त्या पैशा पाण्याच्या आशासाठी करायला गेले त्यांना काय माहित इत, इतकं ही होईल म्हणून असे बरेच आहेत आमच्या हि हो कार्यकर्ता फोड त्यो हो फोड ह्या नेत्याच्या बाजूने पत्रकार परिषद घे याच्या गाडीत हिड तिकडं भाषण कर किंवा असे काही रचव हो, आता त्यांचे डोळे उघडते आपण आपलं संसार आपण आपलं कष्ट करावं आपण आपले, आपले सुखाने भाकर खावा कोणच्या नेत्याचं ऐकून आपण उगत जाणारे ते आरोप करत बसायचं किंवा त्यांचं काही नसताना द्यायचं आणि हे आपल्या मुलोट येतं तर आपला संसार बर्बाद होतोय आता इथून पुढे जे जे आहेत ना त्यांचे डोळे उघडणार आहेत बघा आता हे ज्या गोळा केलेल्या टीम आहेत राजकीय नेत्यांनी सगळ्या उद्योग होणार या सगळ्या जेला नसता त्यांनी शानो व्हावं आपली सुखाची भाकत सुखाचा संसार मोठा करावा आणि आपण आपलं काम करावं ह्या भानगडीत त्यांनी पडूनही माझा सल्ला आहे त्यांना की तुम्ही त्यांच्या आमिषापोटी दहा पाच रुपयासाठी जर काही करायला जाताल तर आयुष्याला मुक्ताल आयुष्यभर जेलमध्ये सोडून राहावं रुप लागणार आहे त्याच्यापेक्षा तुम्ही उगाच त्यांच्या नादी लागून पुढच्या वाटावर येऊ नका बरं पोलिस अधीक्षकांकडून तुमची काय मागणी राहील कारण सध्या आरोपी जे आहे जा ते जालना पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्यांची चौकशी चोकरश सुरू आहे चौकशी तपासाचा भाग आहे पोलिस प्रशासन सगळं ताकदीनं करतायत जालन्याचे एसपी साहेब स्वतः लक्ष घालवत त्याच्या त्याच्यामुळं ते शेवटपर्यंत जातील आम्हाला कसलीही शंका नाही शेवटपर्यंत नेत्यापर्यंत जाणार मधल्या कोणाला सोडणार नाही कारण त्याच्या रेकॉर्डिंग त्याची फिलिव सुद्धा आहे त्यामुळं ते आता कुठेही झाकू शकत नाही ना कोणाला टाळताही येत नाही तशा बैठक आता झालेल्या जाऊ द्या मी ते उद्या त्याला सविस्तर सांगतो मग ते आता सांगण्यात येईल उद्या पत्रकार बांधवासमोर सगळं सांगतो मी त्यामुळं पोलीस प्रशासन जालना जिल्ह्याच महाराष्ट्रात ऍक्टिव्ह आहे असं दाखवतील आरोपीला कुठल्याही गय करणार नाहीत तो किती मोठा नेता असला तरी आणि त्यांचं नाव महाराष्ट्राच्या उंचीवर नितीन जालना जिल्ह्यातल्या पोलिसाचं जा। हे करतील याची खात्री